माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर दातली येथे शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोहळा क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक जयंतबाबू आव्हाड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. 700 विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देऊन तिरंगा हातात धरून प्रभात फेरी काढण्यात आली. प्राचार्य श्री E. K. Bhabad sir यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. MCC आणि स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी ग्रुप वाईज राष्ट्रध्वजाला व मान्यवरांना मानवंदना दिली. देशभक्तीपर गीतांच्या तालावर रंगीत कवायत संपन्न करण्यात आली. सुट्टीवर आलेल्या सैन्यदलातील जवानांचा सन्मान जयंतबाबू आव्हाड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. इयत्ता 10वी व 12वीतील प्रथम द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आले. लेझिम पथकाने देशभक्तीपर गीतावर आकर्षक नृत्यप्रकार सादर केला. शालेय समितीचे चेअरमन पंढरीनाथ आव्हाड, माजी सरपंच लहानू भाबड, सरपंच हेमंत आव्हाड, उपसरपंच भीमाबाई कैलास भाबड, तंटामुक्ती अध्यक्ष सुखदेवराव आव्हाड, चेअरमन भास्कर नागरे, मनोहर कुटे, सुनील पाटील चांदोरे, भाऊसाहेब केदार, निवृत्ती पाटील सोनवणे, केरुनाना केदार, गुमनराव भाबड, देवराम पोस्टमन, योगेश पाटील केदार, तुकाराम शेळके, शरद शेळके, शिवाजी भाबड इत्यादी अनेक मान्यवरांच्या गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक व तरुण युवक यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय स्वातंत्र्य दिन विद्यालयाच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. नवनाथ सानप सर यांनी सूत्रसंचलन केले, तर भास्कर सर यांनी आभार मानले. Bhadange sir, Bodke sir, DM Sanap sir, Salve sir, Karre sir, Dusane sir, प्राध्यापक Kedar sir, Sanap sir, Wagh sir इत्यादी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुजल shitole.
भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने संपूर्ण भारत देशामध्ये संपन्न होत असताना आज भारत स्वातंत्र्य होऊन जवळजवळ 79 वर्ष झालेले आहेत. या भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपलं जीवाचं बलिदान केलं, अनेकांच्या संसाराची होळी झाली, अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले, अनेकांचं बलिदान आठवण्याचा हा दिवस होता. खऱ्या अर्थाने 150 वर्षे ब्रिटिशांची गुलामगिरी आपल्या सर्व क्रांतिकारकांनी, नेत्यांनी हकलून लावली आणि देश स्वातंत्र्य केला. या निमित्ताने क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था नाशिक संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर दातली, केदारपूर, शहापूर या विद्यालयाच्या प्रांगणात आज राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण करण्यासाठी ज्यांची विशेष अशी उपस्थिती आहे, एक अतिथी म्हणून या विद्यालयामध्ये ध्वजारोहणासाठी जे उपस्थित झाले ते सिन्नर तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे सिन्नर तालुक्याचे प्रमुख आणि VN Naik शिक्षण संस्थेचे विद्यमान संचालक, उच्च विद्याभूषित असणारं व्यक्तिमत्व आदरणीय माजी पोलीस उपायुक्त DP Awhad साहेब यांचे चिरंजीव सन्माननीय जयंत बाबूजी आव्हाड हे इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. कार्यक्रमाच्या प्रसंगी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना, सर्व उपस्थितांना मनपूर्वक अशा त्यांनी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहे. या निमित्ताने या विद्यालयाचा मुख्याध्यापक या नात्याने मी सर्व ग्रामस्थांना, सर्व विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
भारत देशाचा आज 79वा स्वातंत्र्य दिन. आजच्या या दिवशी 1947ला हा देश इंग्रजांच्या जाचातून मुक्त झाला. मागच्या 78 वर्ष पूर्ण झालेल्या या देशाने प्रचंड प्रगती केलेली आहे आणि आज हा देश प्रगतीची घोडदौड करत आहे. स्वातंत्र्य दिन सगळीकडे साजरा होतो आणि तोच साजरा करण्याचा एक भाग म्हणून बाबड सर आणि दातलीच्या सर्व ग्रामस्थांनी मला आज या ठिकाणी दातली या विद्यालयामध्ये ध्वजारोहणासाठी आमंत्रित केलं होतं. त्याबद्दल मी या सर्वांचं सर्वप्रथम मनापासून आभार मानतो. या देशाचं भवितव्य युवकांच्या हातामध्ये आहे आणि ह्या विद्यालयामध्ये 100, 50, 200 नव्हे तर तब्बल 750 विद्यार्थी शिकत आहेत. आणि आजच्या या उपक्रमामध्ये मला काही जे पोलीस खात्यात, काही मिलिटरीमध्ये भरती झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचा सुद्धा मला भाग्य मिळालं. मी अपेक्षा व्यक्त करतो की बाबड सर आणि त्यांची संपूर्ण जी शिक्षकांची टीम आहे त्यांच्या नेतृत्वाखाली या 750 विद्यार्थ्यांपैकी अनेक विद्यार्थी शासकीय नोकऱ्या मिळवण्यामध्ये यशस्वी होतील. केवळ शासकीय नोकऱ्याच नव्हे तर त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी होण्याचे वेगवेगळे मार्ग ते अवलंबतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आजचा हा उपक्रम राबवताना विद्यार्थ्यांनी आणि जमलेल्या सर्व त्यांच्या पालकांनी, गावकऱ्यांनी एक शपथ सुद्धा घेतली की आम्ही व्यसन करणार नाही आणि व्यसन करणाऱ्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या व्यसनाच्या सवयीपासून दूर करण्याचा प्रयत्न करू. अतिशय चांगला उपक्रम या शाळेच्या मुख्याध्यापकांनी आणि विद्यार्थ्यांनी राबवला. मी पुन्हा एकदा त्यांचे मनापासून कौतुक करतो. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सिन्नर तालुक्यातील तमाम आमच्या नागरिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारत देशाला स्वातंत्र्य म्हणून 78 वर्ष पूर्ण झाले आणि 79 वर्ष चालू झाले. ज्या ज्या महान महात्म्यांनी या देशासाठी रक्त सांडवले, बलिदान दिले, त्या सर्व महात्म्यांना माझ्याकडून आदरांजली. तसेच सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व नागरिकांना खूप खूप दातली ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त मी गणेश आव्हाड, संचालक सक्सेस जॉब प्लेसमेंट, माजी विद्यार्थी VN Naik संस्था सिन्नर नाशिक. मी तरुणांना एकच मार्गदर्शन करेल किंवा एकच आव्हान करेल की येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला आपल्या देशाची सेवा अनेक माध्यमातून, सरकारी नोकरी असेल, खाजगी नोकरी असेल किंवा उद्योग असेल, ह्या माध्यमातून आपल्याला आपल्या देशासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी आणि तरुण पिढीसाठी नावलौकिक आपल्याला कसं करता येईल यावर आपण भर दिली पाहिजे. धन्यवाद.
अरे कुणाचा हा महाराष्ट्र? संतांचा, महंतांचा, विचारवंतांचा हा महाराष्ट्र. याच महाराष्ट्राच्या मातीत अनेक स्वातंत्र्यवीरांचा जन्म झाला. याच महाराष्ट्राला 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य मिळाले. आज आमच्या शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला. स्वातंत्र्य दिनानिमित्त अनेक उपक्रम राबवले. स्वातंत्र्य दिनाची काय सांगू महती. अशा प्रकारे आमच्या शाळेचे प्राचार्य एकनाथ भाबड सर यांनी अनेक उपक्रम राबवले. आम्ही स्वातंत्र्य दिनाची फेरी काढली, अनेक कार्यक्रम राबवले. संस्थेचे संचालक जयंत बाबू आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पडला. या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र कोणाचा आहे? भेकाड्यांचा, कायरांचा, डरपोकांचा हा महाराष्ट्र नाहीये. अरे डोंगर उतारांचा, मावळ मातीचा हा महाराष्ट्र, कडा पठारांचा हा महाराष्ट्र, संत सज्जनांचा ओठावरचा विचार पोटात घेऊन टाळून निवादन भोळ्या भाबड्या भक्तांचा हा महाराष्ट्र. अरे शूरांचा, वीरांचा, अरे अनेक शूरांनी वीरांनी 15 ऑगस्ट म्हणजे ब्रिटिशांच्या काळापासून त्यांच्यापासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपले बलिदान दिले. अशा शूरवीरांचा हा महाराष्ट्र. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर दातली या शाळेमध्ये आमचे प्राचार्य श्री के भाबड सर यांनी अनेक उपक्रम राबवले. 15 ऑगस्ट निमित्त काही रंगीत तालीम, काही कवायत, संचालन या सर्वांची प्रॅक्टिस आमच्याकडनं इके भाबड सर यांनी करून घेतली व सर्व उपक्रम एकदम व्यवस्थित राबवले. त्यातच आजचे अध्यक्ष व उपस्थित जयंतराव बाबूजी यांनी सुद्धा आमच्या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. एवढे बोलून मी माझ्या भाषेमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा, छान.